आलो आलो पांदी चालू होतो अकरा बघ.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आपली फिशिंगची नसणार आहे. आज आपण चाललो आहोत साराना. तर लोकेशन तुम्हाला संबंध नाही कुठं आणि मी सांगणार पण नाही त्याचं लोकेशन कुठलं आहे, पण मजा येणार आहे कारण ते पिंट वगैरे सगळं येणार आहे साराना. तर बघू आपल्या कधी सारा भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला, आपल्या अजून गाडी आली ना, टायर पंक्चर झाले, बघू किती टाइम लागतं यांना यावाला. आमची सुरुवात <laughs> टायर
अगोदरच पंचर.
मित्रांनो पाणी घेतलेलं आहे. कोण आले अजून? ए तू काय शर्ट घालून काय चाललेस रे? मित्रांनो गाडी आलेली आहे आपली. टायर टायर पंक्चर होता, केडला त्याने. चला पोरांनो,
साराना.
काही नाही, आपल्या स्पॉटवर आलेलो आहोत. आता बघा नुसती सारा पहिलाच जोर घेतले यांनी. ही बघा नुसती काली काली सारा. अरे पांद्या तो लोक पांद्या पांद्या. अरे भारी आहेत रे, कसली टपोरी. हे लोक आखरे. अरे गुट्ट तोर ना वर्षी पांदी तोर पांदी लोक त्याच्या पिशवीतच लवकर. बॅनर पाहिजे होता शप्पथ सांगते. तिचे त्या बघ काय बदमाशांचा पोलो टांगलं ते बघ. अरे हे बघ, हे जे हा हे बघ, ऐसं कर आहे ते.
आई, याने टेकली नाही नाही ते त्याला सांगितलं बॅनर आण बरं.
हा बॅनर सांग. हे याला कला येईल तुम्ही.
तुझी पण नेत फिरले. हा ए नको ए, आपण
ये बघ ये बघ ये बघ ये बघ ई बघ ई बघ.
वाटणी करा सगळ्या मी कोण
हे असं टेक्निक.
ये आणि पण लगेच केली.
बांध्यात पाहिजे पुरा हे करायला लागतील आधी.
नाही नाही, यो बरोबर करतो. या बघ, यो बघ, ही टेक्निक बघ.
हा मग तसंच करायला लागेल. ही बघ, अरे पिशवी दे ना फक्त लोक ही कर ते पांद्या कर थांब ही बघ.
तैसा करूया ना.
अरे तो दिसता झटक त्याच्या झटक.
हा.
बस व्हायला
अरे मग एक काम कर ना, लोक फांदीच्या खालती पिशवी ठेव ना. आलो ना फांदी नुसती.
नाही बाहेर जातात.
नाही.
अरे मग पिशवी खालती ठेव ना. आता या बघ, आतमध्ये जा जरा, मेहनत कर. हे बघ, हे बघ, ये ये ते बघ ते.
दोन झटका मिरला हे बघ.
आप पाच नको.
हे ही बघा व्हाईट वाले मित्रांनो, धुलपरूंची चाबी हे होईल ते चॉकलेटी होईल. आहे ना विलास ना, ये जे ना ए या बघा. अरे पिंट्या, अरे झाड हलव ना. हा खालते ठेव, आहे खालते कर.
अरे पिंट्या तुझा बरोबर हलतो सगळा.
तो आता एकच वार घेतला, ऐसा कसं जमायचा कॉलला? हा
हे नको
तो जे
हे सफेद पण ते.
ओके, शाबास. ही बघा टेक्निक सारा करायची. हे तो आण ना पांद्या, हे आण पिशवी, नाही तर पातेला काहीतरी मोठ्या धर. लवकर ये, लवकर ये. बॉडी का चांगले आहेत बाई. पुढं वाईट आले आहेत का बघ पिंट्या. जा ना पुढं जरा, जा फिर.
बारके असताना ते नाही का
चांगली चांगली करतोय.
ये तूच कर.
बारके ते
हा, या लाल ते मला मला लाल नाही गावली जास्त.
नको ते.
लाल नको.
नाही जास्ती गावली ना मला लाल.
अरे लाल मस्त आलं.
मी काय लाल आहात ही काय आहे? ये उतू आहे ना तू.
ती बघ लाल का
ही बघ.
लाल.
हा अरे ही आहे काय, ही काय राईट साईडला.
ती बघ कधी लाल आहे ती बघ. मोठी मोठी आहे लोक.
ही टेक्निक बघून जा. आण बिजा एक.
कधी टोपलं कधी आणल्या.
हे प्लास्टिकचा यस नाही दिलं मावा.
हा मग तो हा ना पिंट्या.
अरे मग ठेवल्या का ना, आणीच ना पिंट्या, सगळं डिवाइड हो ना जरा. ह्यो वरचा
ती काली करू
का रे का तुझ्या का मागं करतात बघ. ही माग मागच्या पांदीला बघ.
क्विंटल कोण
हॅलो हॅलो, पांदी चालू.
बघा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
होतो आक्रमक. माझ्या शब्द न बोलायला, हा शब्द न बोलायला माझ्यावर.
एक तो बरा नाही.
भर भर माती सकट द्यावाची तर त्यांना
नको जी नको.
अरे पिशवी नाही ना, पिशवी नाही थोडी त्यानं टाक, पिशवी हे होतील.
ते टाकायचं ना.
नको ती फेक ती.
अरे मारली जाऊ
फेक ती. दे ते आणि दे दे पातीला.
थांब, ये ये चलो काय
तो पातीला माव द्या, तू मऊ नको.
मित्रांनो, यो बघा अर्धा पातेला भरलेला आहे. ही बघा आम्ही एक बाई आणले करंज अशी. अ किती रुपये किलो?
हा पन्नास रुपये वाटे आहे.
वाटी का वाटा? चला पुढे चालतो चालतो. यो बघा काटा लागला पहिलाच.
रस्ता विसरला का काय?
यो काट्यांचा मित्रांनो, यो मध्ये काय सीन होला, अक्का वारायला या. यो बघ अख्खी धुलुरा लागली सगळीकडे. दोन मिनिटं क्लायमेट चेंज होला एकदम. अचानक एकदम क्लायमेट बदलला. हे बघा नुसती धूल उडतंय. हे बघा अख्खी धूल. हे वादळच आहे ना रे. हे पुरा काही नाही, मागत चल. अचानक क्लायमेट चेंज झाला आणि आमची हवा टाईट झालेली आहे मित्रांनो. यो बघा समोरची नुसती धूल उडतंय.
हे माझं जे नाही.
कोणता आता पाला कर ना, आता एक एकाला कुर्ता.
ए जे जे ते तू फक्त एका बस.
ए
काय
ए.
बघू शकता आपला ब्लॉगर.
द्या कर द्या. ए सुरत द्या. द्या कर.
मित्रांनो, या सारा गावाला पन्नास रुपये वाटी.
अजय यांडा.
घटक आज मी आमच्या आमच्या गावात आले, पाऊस पडतोय अजून आया आयला नाही. आया पण ये लवकरच, म्हणून आम्ही लवकर लवकर घुताव सारा आणि लगेच पलतावांची डायरेक्ट वाटणी करायला पिंट्यांच्या घरात. ए उतुजे ना, चले आया, पाणी यावला टाइम ना लागणार आता. तेच बरा लवकर. भाई तू आता काल आमचा यो वेस इन्स्ट्रक्टर वेस. व्हाईट पाहिजे रे. हे कलर मारा रे सारा ना, व्हाईट वाले पाहिजे आपल्याला.
गाडी ठेवते मिनिटा तुझ्या.
ढग वाजायला लागले रे बाबा. सफेद पण होते याला, मिक्स आहे जाते हे सफेद ना काला मिक्स आहे. सफेद जाम कमी आहेत. हा
अरे तो त्यांचं दत्ताना ते तयार तयार बघायला पाहिजे मोठे होईल का.
कोणचे त्याला नको देव आवरा काम करतस. हे पाणी यायला रे
जरा.
भैया, काय आहे रे बांबू बिंबू ठेवले होतो कोस आहे.
चिमणी येते का?
थांब ना बघ, बघताय सापानी डसले भाई. हो बघा सिक्रेट रोड. हे आहे यो, ए खड्डा आहे. अरे डाऊन पण आहे. चिमण्यांसाठी ओपी जागा आहे बाबा. हे बघा मित्रांनो, पहिला पाऊस आलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही आम्ही भिजणार आहोत.
या इकडे ये ना मित्रा. आम्ही आता कुठं आलोय?
करावा
करावेला.
ये तर सारा दाखव ना.
का करावा सारा दाखव, सारा दाखव.
ही सारा बघा, घ्या सारा.
किती रुपये?
या सारा
आणि घ्या तो आयला दुसरा सारावाला आला तो मागे.
ही बाई आली, ही बघ याने तर वाट लावलं, ही कला नेणार आहे. वाट
रुपये आले का?
थंड आहे हे चले क्वालिटी वाली सारा. मी लोकेशन आता चेंज केलाय, आता मी दुसऱ्या लोकेशनवर आलोय.
आता
हे लालवाला बघ, टपोरा ते बघ. हे पिंट्याचा त्याच्या रंग
काय तशी आहे का आपण कुठं राहिले आहो? बाबा याची याची काय बघ, याची काय बघ.
त्याला नको जेव, त्याने तर वैता घेतले आणि ह्याची सारा अख्खी वलत कशी नाही.
मी काही नाही, माझा होईल.
तर मित्रांनो यो बघा जाम पाऊस आला आणि त्या सारा पण होती. आता मी चाललो, काय चाललो
वाशी गावात आम्ही आमच्या घरी चाललो.
आम्ही आमच्या घरी चाललो. यो बघ या आणि कर गेले बाई आणि काय झालं तुझे
केलावण्याची सारावाली.
हे ती पण पेरले,
हा.
मजा आहे रे तुझी.
त्या पण घेतले आज.
आता आम्ही आलो घरी.
आम्ही आलो.
आता आम्ही आता आम्ही वाटणी करू सारांची. ही पिशवी घेतले आणि मग डायरेक्ट घरात जाऊ आणि फिरी जाऊन ठेवू.
संजय दादाला पिशवी.
चला.
दुसरं काय जेवढं कमी घ्या.
ते पिशवी तुला
हे जा रे. यान मजा नाही सफेद माल लोकांची मजा.
हे विलास ना, विलास ना, हे विलास ना.
ए लोक सज्जल आवरलं माझा.
अरे बदल पातेला अर्धा.
हे पिंट्या आवडून टाके.
अरे जे ना.
अरे मग तू
ये बाबा ये.
अरे पन्नास रुपये दे अजून.
अरे थांब, अरे टाक.
ये
एडे बता रातचे.
ए तशी दे ना म्हणा लोक्या, आमची मिक्स कर ना लोक्या.
लोक काय वाईट वाले जरा.
ए ए मना काय राव.
ए लोक्या.
मित्रांनो आमची वाटणी वाटणी झालेली आहे.
ए कधी लय होत
आम्ही माझ्या खालती.
गरम होता जास्त ना गावची.
हे विलास ना वाईट वाले तेच नाही रे.
नाही सापला.
सापला.
काय जाऊता भेटायचं नंतर
ते.
हा बँकचे रूम.
अरे पिशवी दे ना.
शंभर दिले संजयने.
ए पिशवी देस ना.
ए मी दिलं तुमच्या बाकी.
मी काय करू?
हा म्हणजे तिथे फक्त मी तुला शंभर दे ना.
आता मी चाललो घरी. व्हिडिओ आवडली तर
लाईक आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब कोण करेल?
विलास भेटते ना जरा भाऊ. यो यो आता पाचशे.